चला तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक वेगळा व्लॉग घेऊन आलेलो आहे शेताच्या बांधावरून. हे पहा, बाजरीच्या शेतामध्ये आत्ताच मी व्हिडिओ काढलेला आहे हा. ही पहा बाजरी फुलं आलेली आहे. हे मधमाशा पहा कशा बाजरीवरती तुटून पडल्यात. तर तुम्ही पाहू शकता, हे फक्त ग्रामीण भागातच दृश्य दिसतं. असं मोहक दृश्य सकाळी सकाळी टिपलेलं आहे जोरापूर येथील रवींद्र ओलमुगले पत्रकार यांच्या फार्मवरती. तर पाहू शकता, ही बाजरी चांगली फुलत आलेली आहे आणि मधमाशांनी कसं त्याच्यावर त्या म्हणजे ताव मारतायत. नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो आमच्या शेतावरती. हे पाठीमागं पहा ऊस आहे. सकाळी सकाळी सकाळचे 7:30 वाजले तर मग चक्कर मारायला आलतो आणि मग त्याचप्रमाणे आता म्हटलं कायऱ्या न्यायला पाहिजे. कायला तर कायऱ्या बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी आता दुसऱ्या कॅमेऱ्यानी. हे अशा प्रकारच्या कायऱ्या आता चांगलं बहरलं आहे वर्षी, तरी वादळामुळं त्याचा जो मोहर आहे तो गळून गेलेला आहे. त्यामुळं ह्यावेळेससुद्धा कायऱ्याचं उत्पादन कमीच होणार आहे आणि याचा फटका शेतकऱ्यांना दरवर्षी बसतो वादळाचा. हे बघू शकताय ऊस आहे. इकडं तूर वगैरे केली होती पलीकडं, कापूस होता छोटासा आणि तूर पण केली होती. तर ऊसाचे पण अजून काही कारखानदारांनी पेमेंट दिलेलं नाही इथं, कारखानदाराकडे स्थगित पेमेंट येतं, त्यामुळे शेतकरी चकरा मारतायत. तर मित्रांनो, खरंच शेतकरी होणं इतकं सोपं नाही आहे. आपल्याला कसं कंपनीत काम करतो आपण, गव्हर्नमेंटचा जॉब असतो, दर महिन्याला पगार होतो. तर तसं शेतकऱ्यांचं नसतं मित्रांनो. म्हणजे खरंच कष्ट करून खूप शेती मेहनत पिकवली तरी पण सगळं काही त्या अवकाळी पाऊस वगैरे असं काय आलं तर ते पण हातातून पीक जातं. आणि आता ऊसाचंच पाहिलं तर अजून पण बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंट भेटलेलं नाही आहे. त्याचे खताचे पैसे असू द्या, त्याची खुरपणी, ट्रॅक्टर, नांगरणी याचेसुद्धा पैसे अजून त्यांना भेटले होते. याचा त्यांनी खर्च केला आहे पण त्यांना अजून त्याचे काही पैसे भेटलेले नाही आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा. अजून असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.